सोना धोतर फिरना. ते कसं जमत? त्या साधूंना प्रश्न विचारा, महाराज जी, भोलेनाथ जी ने गांजा पिया, ये बात तो सही है, लेकिन भोलेनाथ जी ने बीज भी पिया था. कब? भागवतामध्ये कथा आहे, जेव्हा समुद्र मंथन झालं, हलाहल, मग त्यांना म्हणायचं, भोलेनाथ जी ने बीज भी पिया था, पिया, ऐसा कैसा चलेगा बोलते, बेटा हम मर नहीं जाएंगे.
थांब, लिंक टाकतो. लिंक टाकतो.
म्हणजे स्वतःच्या छातीला खोका करून टाकते, गांजा पितो आणि दुसऱ्याला बर्बाद करतो.
लिंक टाकतो, थांब एका मिनिटात.
म्हणून तीन प्रकाराचे साधू आहे ना.
आली.
नर्मदागिरी म्हणतात, महाराज जी, देखो कितने लोग आ गए प्रवचन में, इतने लोग तो अपन ने कभी नहीं देखे.
ते हलवून राहिला कॅमेरा.
हा.
आता बाबा.
कृष्णा पाटील म्हणतो,
दुसऱ्याला पाठवतो मी. दुसऱ्याला पाठव.
महाराज, प्रवचनाला सुरुवात करा,
दुसऱ्याला.
झालं, तसं पाठवलं. एक.
भक्त मंडळी आलेली आहे. नर्मदागिरी म्हणतात, महाराज जी, प्रवचन स्टार्ट करो. स्टार्ट करणे म्हणजे सुरू करणे. आता प्रवचन म्हटलं की या प्रवचनाला एकतर गीतेमधला श्लोक घ्यावा लागतो, नाहीतर ज्ञानेश्वरी मधली ओळ.
ते बाई.
म्हणून त्या ब्रह्मगिरीने काय केलं, श्लोक घेतला, नैनाम छिंदंती शस्त्राणि नैनाम दहतो पावका. ब्रह्मगिरी महाराज म्हणतात, माझ्या भक्तांनो, अग्नी आत्म्याला जाळत नाही, शस्त्र आत्म्याला कापत नाही. ब्रह्मगिरी महाराज म्हणतात, हे मी स्वतः सिद्ध करून घेतलेलं आहे. मी अग्नीमध्ये अनुष्ठान म्हणून तपश्चर्या केलेली आहे, मला अग्नी स्पर्श सुद्धा करत नाही, शस्त्र सुद्धा मला कापू शकत नाही. आता जेव्हा प्रवचन मध्ये ब्रह्मगिरी महाराज जे श्लोकाचं विश्लेषण सांगायचे, पटवून द्यायचे, ते लोकांना काही पटलं नाही हो.
तीन जण आले. तीन जण.
एक एक जण उठायचं आणि निघून जायचं. असं करता करता सगळेजण उठून गेले. नर्मदागिरी म्हणतात, पाट्या, अरे हेच काय, आज तुझ्या मळ्यामुळे आमचा अपमान झालेला आहे. माझ्या गुरुच्या ब्रह्मगिरी महाराजांच्या प्रवचनामधून लोक उठून गेलेले, हा आमचा अपमान आहे. याचं प्रायश्चित्त तुला भोगावं लागणार आहे. बाबा, थोडा विचार करा. प्रवचन असो, कीर्तन असो, कथा असो, याच्यातून जर लोक, श्रोते मंडळी जर उठून जात असेल, लक्ष दिला बरं, एका एका शब्दावर माझ्या, जर कथेमधून, कीर्तनामधून, प्रवचनामधून लोक जर उठून जात असेल, तर याले कारण काय आहे? कारण काय आहे? कारण जो वक्ता असतो, तो वक्ता व्यासपीठावरून जो जगाला उपदेश करतो, त्या शब्दाचं स्वतः पालन करत नसेल. दुसरं कारण, त्याच्या शब्दामध्ये पावर नसेल, म्हणून लोक उठून जातात. आता गजानन महाराज चिलम पीत असताना त्या चिलम मधला विस्तव पलंगावर पडला आणि पलंग पेटला. गण गण गणात गोते, गण गण गणात गोते, गण गण गणात गोते. महाराज, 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 उठा महाराज, महाराज, पलंग पेटला महाराज, महाराज, पलंग पेटला महाराज. इकडे ब्रह्मगिरी, नर्मदागिरी गदगद हसू लागले. अरे बघा, हा आमच्या प्रवचनाचा अपमान आहे. आता ढोंगी साधू जळून भस्म होणार. हे कृष्णा पाटला, बघ बघ, तुला मी सांगितलं ना, याचं प्रायश्चित्त तुला भोगावं लागेल. बघ, अरे या ढोंगी साधूची तू सेवा करतो आणि खऱ्या साधूला तू लात मारतो. तेवढ्यात गजानन महाराज म्हणतात, हे ब्रह्मगिरी बुवा, हे नर्मदागिरी बुवा, तुम्ही म्हणता ना अग्नी आत्म्याला जाळत नाही, शस्त्र आत्म्याला कापत नाही. ब्रह्मगिरी बुवा, नर्मदागिरी बुवा, ही खरं खोटं करून घेण्याची वेळ आहे. तुम्ही दोघांनी इकडे या आणि या जळत्या पलंगावर येऊन बसा. ते एकमेकाला म्हणते, तू जा, तो म्हणते, तू जा. आहे ना, अशी वेळ आल्यानंतर बरोबर पडतात तो. हा, गजानन महाराज कृष्णा पाटला, अरे तू जा आणि दोघांना पकडून आण. कृष्णा पाटलाने एकदम उडी मारली महाराज ओट्यावरून आणि त्यांना धरण्याकरता परत जाऊ लागले. ते इकडे तिकडे पडू लागले महाराज, आपला जीव लपवू लागले. कृष्णा पाटील म्हणतो, हा गेला कुठे?
है ना? अरे, हा गेला तरी कुठे? पकडलं हो त्याला. त्या नर्मदागिरी म्हणता, "ए, तुझा गुरु कुठे आहे रे? गुरु कुठे आहे?" नर्मदागिरी म्हणतो, पहिल्याच एसटीने गेला. आणि त्याला दिसल्याबरोबर, कृष्णा पाटलाला दिसल्याबरोबर लपून बसलेला होता, त्याला पकडलं. कोणाला? त्याला पकडलं. अरे बाबा रे, वरत नको, तू आत्महत्या नको करू. कारण अशी वेळ आली की आपल्या जीवाची दखल. शेवट कृष्णा पाटलाने काय केलं? नर्मदागिरी ब्रह्मगिरीला पकडलं हो. पकडल्यानंतर त्यांना दोघांना गजानन महाराजांच्याकडे आणलं. गजानन महाराजांच्याकडे आणलं. जसे आल्याबरोबर ब्रह्मगिरी आणि नर्मदागिरी महाराजांच्याकडे आल्याबरोबर एकदम शरण गेला. महाराज, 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 आम्हाला माफ करा, महाराज, आम्हाला माफ करा. गोसावी म्हणे भीत भीत आम्ही पोटभरे आहे संत, शिरापुरी खाण्याप्रत आम्ही झालो गोसावी. आलं ना लक्षात? काय म्हणू लागले की आम्ही फक्त पोट भरणारे संत आहे. गजानन महाराज म्हणतात, अरे गोसाव्यांनो, ज्यांनी राख लावावी त्यांनी उपाधी दूर ठेवावी, अनुभवाविण न सांगावी गोष्ट कोणा निर्थक. आहे ना? ज्यांनी राख लावावी त्यांनी उपाधी दूर ठेवावी. महाराज, साधारण आहे का हो? साधू बनणं साधारण नाही. अरे, संतांनी सांगितलेलं आहे, ज्यांनी विठ्ठल मात्रा घ्यावी त्यांनी पथ्य सांभाळावे. हो, ज्याने विठ्ठल मात्रा घ्यावी त्यांनी पथ्य सांभाळावी. परंतु काही काही तर लोक श्रावण महिना आला, हो, श्रावण महिना आला का एक महिना असे जोर जाते ते का बस. पाटलाच्या मळ्यामध्ये, पाटलाच्या मळ्यामध्ये, शेतामध्ये गेले, कोरड्या गजानन महाराज म्हणायचे, "भास्कर पाटला, हे पाणी तुझ्यासाठी लागेल, तू मळा फुलव."
तू तुझा संसार चालव. पाटलाने विचार केला, महाराज, मला आता संसार रूपी मायेचा मळा फुलवायचा नाही, मला भक्तीचा आणि प्रेमाचा सेवेचा मळा फुलवायचा आहे. भक्तीचा आणि प्रेमाचा सेवेचा मळा फुलवायचा आहे. या.